हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. 12व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, पूर्वीच्या श्लोकामध्ये वर्णिल्याप्रमाणे भक्तीचे दोन विधी आहेत. साधना भक्ती अर्थात विधिविधानांचे पालन करणे आणि रागानुगा भक्ती अर्थात भगवंतांविषयी अनुराग उत्पन्न करणे. तर अनुराग म्हणजे काय आहे? आसक्ती उत्पन्न करणे. तर रागानुगा भक्तीचं वर्णन भगवान श्रीकृष्णांनी या 12व्या अध्यायात 8व्या श्लोकात केलेलं आहे. आणि साधना भक्ती विधिविधानांचं पालन कर याबद्दल भगवंत 9व्या श्लोकात अर्जुनाला सांगत आहेत. 10व्या श्लोकात भगवंतांनी अर्जुनाला माझ्यासाठी कर्म कर असं सांगितलं आहे. रागानुगा भक्तीमध्ये व्यक्ती आहे, भक्त जो आहे तो भगवंतांवर आपलं मन स्थिर करतो, स्वतःची जी बुद्धी आहे ती भगवंतांच्या सेवेत वापरतो आणि प्रत्येक कार्य आहे तो ते भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ करतो. तर असा व्यक्ती आहे तो पूर्णपणे भगवंतांना शरणागत झाला आहे, भगवंतांशी तो संलग्न झाला आहे. तर त्याचं जीवन आहे ते त्याने संपूर्णपणे भगवंतांना तो समर्पित आहे. तर असा व्यक्ती आहे तो अनन्य भक्ती करतो आहे. त्यालाच इथे म्हटलं आहे की असा भक्ती आहे, असा भक्त आहे तो रागानुगा भक्ती करतो. भगवंतांविषयी अनुराग उत्पन्न करणे. अनुराग म्हणजे प्रेम, आसक्ती. तर भगवंतांविषयी अतिशय प्रेम, आसक्ती या व्यक्तीच्या हृदयात, मनात असते आणि त्यामुळे तो भगवंतांना कधीच विसरू शकत नाही. भगवंतांचं सतत तो स्मरण करत असतो. आणि साधना भक्ती म्हणजे विधिविधानांचं पालन करणं. अनेक सारे विधी दिलेले आहेत त्यानुसार वागणं आणि अनेक सारे नियम दिले आहेत त्या नियमांचं पालन करणं.
पुढे वाचते आहे, ज्यांना कृष्ण भावनेच्या तत्वांचे वास्तविकपणे पालन करता येत नाही त्यांनी ज्ञानाचे अनुशीलन करणे योग्य आहे, कारण ज्ञानाद्वारे मनुष्य आपली स्वरूप स्थिती जाणू शकतो. तर ज्ञानाद्वारे मनुष्य आपली स्वरूप स्थिती जाणू शकतो म्हणजे काय, कोणतं ज्ञान त्यांनी घेतलं पाहिजे? तर ज्ञान कोणतं आहे हे? तू आत्मा आहेस. हे शरीर आहे ते अशाश्वत आहे, मात्र आत्मा आहे तो शाश्वत आहे. हे जगत आहे ते दुःखालय आहे. अशा रीतीने व्यक्ती जेव्हा ज्ञान प्राप्त करतो तेव्हा तो आपल्या स्वतःची स्वरूप स्थिती आहे ती जाणू शकतो. पुढे वाचते आहे, क्रमाक्रमाने ज्ञानाची परिणती ध्यानामध्ये होते. ध्यानाद्वारे हळूहळू मनुष्य भगवंतांना जाणू शकतो. तर योगा लॅडर आपण जाणलेलं आहे, योगाची शिडी. तर व्यक्ती आहे तो प्रथम कर्मयोग करतो, मग ज्ञानयोग करतो, मग ध्यानयोग करतो. हेच इथे श्रील प्रभुपाद समजावून सांगत आहेत की क्रमाक्रमाने अशा रीतीने त्याची प्रगती होत जाते आणि नंतर तो मनुष्य आहे तो भगवंतांना जाणू शकतो. पुढे वाचते आहे, असेही विधी आहेत ज्याद्वारे मनुष्य स्वतःला परमतत्व समजतो आणि जर मनुष्य भक्तीमध्ये संलग्न होऊ शकला नसेल तर अशा ध्यानधारणेला प्राधान्य दिले जाते. ज्याला परमात्म्यावर ध्यान करणं, परमात्म्यावर लक्ष केंद्रित करणं शक्य नसतं त्याला स्वतःच्या आत्म्यावर ध्यान करायला सांगितलं जातं. जो व्यक्ती भक्ती करण्यामध्ये असमर्थ असतो त्याला अशी ध्यानधारणा करायला सांगितली जाते, ज्यामुळे हळूहळू त्याचं मन आहे ते थोडं थोडं शुद्ध व्हायला लागतं. मग तो परमात्म्यावर ध्यान करण्याचा प्रयत्न करू शकतो. पुढे वाचते आहे, जर मनुष्य या प्रकारे ध्यान करू शकत नसेल तर त्याच्यासाठी वेदांमध्ये विहित कर्माचे विधान करण्यात आले आहे. पण असं आत्म्यावर ध्यान करणं हे सुद्धा व्यक्तीला अशक्य असेल तर त्याला वैदिक शास्त्रात काही विहित कर्म दिली आहेत ती त्याने कर्म करावीत असं मार्गदर्शन दिलेलं आहे. तर विविध चेतनेतील व्यक्ती आहेत, त्यांच्या अधिकारानुसार समर्थ सामर्थ्यानुसार मार्गदर्शन हे वैदिक शास्त्रात दिलेलं असतं, जेणेकरून तो व्यक्ती आहे त्याची चेतना हळूहळू प्रगत होत जाईल. पुढे वाचते आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यांचे स्वधर्म कोणते याविषयी भगवद्गीतेच्या 18व्या अध्यायात वर्णन करण्यात आले आहे. 18.41 ते 18.44 या श्लोकांमध्ये हे वर्णन आलं आहे. मी त्यांचं भाषांतर वाचते आहे. 41व्या श्लोकात भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत, हे परमतप, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांचे वर्गीकरण हे प्राकृतिक गुणांद्वारे उत्पन्न त्यांच्या स्वभावानुसार केले आहे. 42व्या श्लोकात भगवंत म्हणतात, शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणांनुसार ब्राह्मण कर्म करतात. 43व्या श्लोकात भगवंत म्हणतायत, शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये स्थैर्य, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणांनुसार क्षत्रिय कर्म करतात. कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. तर अशा प्रकारे 18व्या अध्यायात भगवंतांनी हे सगळं वर्णन करून दिलेलं आहे. पुढे वाचते आहे, परंतु सर्वच बाबतीत मनुष्याने कर्मफलांचा त्याग केला पाहिजे. अर्थात त्याने कर्मफलाचा विनियोग, विनियोग म्हणजे वापर, सत्कार्याकरिता केला पाहिजे. तर जो व्यक्ती भक्ती करू शकत नाहीये त्याने वैदिक शास्त्रात सांगितल्यानुसार वर्णाश्रम धर्माच्या अनुसार आपली सगळी कर्तव्य केली पाहिजेत. पण ती कर्तव्य करताना त्या व्यक्तीने निष्काम भावनेमध्ये ती कर्म करावी. जेव्हा व्यक्ती आपल्या जीवनात, मग तो व्यक्ती कोणत्याही वर्णाचा अथवा आश्रमाचा असो, त्या व्यक्तीने निस्वार्थ असायला हवे. वैष्णव आचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्ण कधीच भोगी वृत्तीला उत्तेजना देत नाहीत.
व्यक्तीने स्वतःला आवश्यक ज्या काही गरजा आहेत तेवढंच स्वीकारायला हवं. त्यांनी आवश्यक आहे तेवढंच खायला हवं. मात्र भोगी वृत्तीने हावरटपणे त्याने वागू नये. आपली भोगी वृत्ती बाजूला ठेवून इतरांच्या कल्याणार्थ व्यक्तीने कार्य करायला हवं. व्यक्तीमधला जो निस्वार्थ भाव आहे तो अतिशय महत्त्वाचा असतो. आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.